जय भीम जय संविधान आपल्या सर्वांना माहितच असेल की एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यवाह दत्तात्रे होसबळे नावाच्या एका व्यक्तीने ज्या इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान असताना त्यांनी एकोणीशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तर पर्यंत या देशामध्ये अनिबानी लागू केलेली होती त्याला पन्नास वर्षे पूर्ण झाल्याबद्दल आर एस एसनी दिल्लीमध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या कार्यक्रमात बोलताना आर एस एस चे कार्यवाह दत्तात्रय होसबळ होसबळे यांनी एक स्टेटमेंट केलं आणि ते एक धक्कादायक होतं ते संविधानाला छेद देणार होतं तडा देणार होतं तर ते वक्तव्य असं होतं त्या कार्यक्रमात ते असं म्हणाले की जे संविधानाचं प्रेमबल आहे ज्याला संविधानाचा आत्मा असं म्हणतात ज्याला संविधानाची चावी असं म्हणतात असं प्रेमबल प्रास्ताविका उद्देशिका यातला जो अत्यंत महत्वाचा शब्द आहे धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद हे दोन्ही शब्द काढून टाकण्यात यावे पहिल्यांदा मी त्यांच्या या वक्तव्याचा भीमटायगर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब शेडके या नात्याने मी जाहीर निषेध करतो आणि त्यांचा हे वक्तव्य करण्या पाठीमागचा हेतू या देशाला हिंदू राष्ट्र करणे होय आणि हिंदू राष्ट्र करण्याच्या मानसिकतेमधून हे त्यांचं स्टेटमेंट आलेलं आहे असं माझं स्पष्ट मत आहे दादासाहेब आर एस एसच्या ज्या नेत्यांनी धर्मनिरपेक्ष व समाजवाद या शब्द काढून टाकण्या संदर्भामध्ये जे वक्तव्य केलं त्यामध्ये पूर्वी हे शब्द नव्हते का त्याच्यामध्ये असं माझं म्हणणं मुळात जे आर एस एस चे कार्यवाह आहेत त्यांनी प्रास्ताविकामधील धर्मनिरपेक्ष शब्द आणि समाजवाद हे दोन शब्द काढून टाकण्याची मागणी केलेली आहे त्या पाठीमागे त्यांनी एक कारण सांगितलेलं आहे कारण असं आहे की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं त्यामध्ये हे शब्द नव्हते असं त्याचं म्हणणं आहे हे अगदी बरोबर आहे पण हे लक्षात आपण घेतलं पाहिजे की नंतर जे हे शब्द आले केव्हा आले जेव्हा या देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या त्यांनी एकोणीसशे शहात्तर साली बेचाळीसवी घटना दुरुस्ती केली कारण बेचाळीसवी घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार बाबासाहेबांचं संविधान भागवीस अमेंडमेंट ऑफ द कॉन्स्टिट्युशन संविधानाची सुधारणा आर्टिकल तीनशे अडुसष्ट नुसार त्यांनी सुधारणा करून धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी शब्द प्रेमलमध्ये म्हणजे प्रास्ताविकामध्ये आणले हे संविधानिकच आहे कारण बाबासाहेबांनी संविधानात फेरबदल करण्याचा आदला बदल करण्याचा अधिकार तीनशे अडुसष्ट नुसार दिलेला आहे त्यानुसारकच नुसारच हे शब्द त्याच्यामध्ये आलेले आहेत म्हणजे ते शब्द शंभर टक्के संविधानिक आहेत हे शंभर टक्के खरं आहे आणि चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरचं जे जजमेंट आहे केशवानंद भारती त्यांचे जे सरन्यायाधीश होते के एम सिक्री आणि त्यांच्या तेराजेच्या खंडपीठाने जो निर्णय दिलेला आहे त्यांनी सांगितलं की आता प्रेमबल हे बेसिक स्ट्रक्चरचा भाग झालेला आहे त्यामुळं ते काढण्याचा विषय नाही या नालायकाला अक्कल नाही होसबळी नावाचा व्यक्ती हा नालायक आहे याचा सगळं मेंदू नाचलेला आहे मनुवादी विचाराने आणि म्हणून त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे बाकी काही नाही हे जे शब्द आहे संविधानिक आहेत हे खासदार होते सुब्रमण्यम स्वामी मला वाटते बहुतेक ते तामिळनाडूकडचे आहेत आणि त्यांनी दोन चार वर्षापूर्वी एक सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती खासदारांनी त्यांनी असं सांगितलं की मूळ संविधानात धर्मनिरपेक्ष समाजवादी शब्द नव्हते सुप्रीम कोर्टाने ते शब्द काढून टाकण्यात यावे आणि त्याचं जजमेंट निर्णय नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आणि मला वाटते त्यांचे जे हे हो होते सीजीआय सरन्यायाधीश संजीव खन्ना काहीतरी आणि त्यांनी जजमेंट दिले की बाबा हे शब्द काढता येणार नाही कारण प्रास्ताविक हे बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे हे शब्द काढता येत नाही म्हणजे याच्यावर निर्णय झालेला आता कालपूर्वा दोन हजार चोवीसला म्हणजे त्यामुळे आता काढण्याचा विषयच नाही मग एक स्वतःला चर्चेत आणण्यासाठी मला वाटतं त्यांनी स्टेटमेंट केलं त्याला हिंदू राष्ट्र करायचं आहे त्यासाठी त्यांनी हे धर्मनिरपेक्ष समाजवाद या शब्दाच्या माध्यमात हे खडा टाकून बघला की रिप्ले काय ते या लोकांचं चालू आहे एक खडा टाकायचा विरोधी जास्त म्हणजे आवाज जास्त शांत बसायचं अन्याय झालं तर पुढे जायचं त्यासाठी केलेली धडपड आहे बाकी काहीच नाही दादासाहेब धर्मनिरपेक्ष व समाजवाद याचा अर्थ काय नाही ना धर्मनिरपेक्ष समाजवाद याचा साधा आणि सोपा अर्थ आहे बघा काही असंही म्हणतात की बघा की जसं आपल्या बोलता प्रश्नामध्ये आलेलं आहे की मूळ संविधानात धर्मनिरपेक्ष समाजवाद हे शब्द नव्हते याचा अर्थ असाही होतो की मग मुळात आपलं संविधान शेक्युलर नव्हतं का धर्मनिरपेक्ष नव्हतं का जरी शब्द प्रास्ताविकेमध्ये हे जरी नसले अगोदरच्या मूळ संविधानात तरी आपल्या संविधानाचं आर्टिकल चौदा आर्टिकल पंधरा आर्टिकल सोळा आर्टिकल एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस हे बघितल्यानंतर तीनशे चोवीस तीनशे पंचवीस इत्यादी कलम बघितल्यानंतर आपलं संविधान शक्युलर आहे शंभर टक्के सिद्ध होतं आणि त्याचा अर्थ आपण जे विचारलेला आहे साधा आणि सोपा आहे कारण जगाच्या पाठीवर आपला असा एक देश आहे या देशामध्ये जवळपास एकोणतीस राज्य आहेत आपल्या देशामध्ये जवळपास दहा धर्म आहेत साडेसात हजार जाती आहेत शेकडो प्रथा परंपरा आहेत याला पंच्याहत्तर वर्षातही जे संविधानाला पंच्याहत्तर वर्ष होऊन गेलेत त्या सगळ्याला एका माळेमध्ये गुंफण्याचं काम आपल्या संविधानाने केलेलं आहे हे जे सगळं एक संघ देश आहे की नाही याचं शंभर टक्के श्रेय हंड्रेड पर्सेंट फक्त आणि फक्त भारतीय संविधानाला जात आणि म्हणून धर्मनिरपेक्षाचा अर्थ जे जे आपल्याच्या जवळपास दहा धर्म आहेत त्या सर्व धर्माप्रती इथल्या सरकारने समान वागणूक देणे म्हणजे एकाला जास्त प्रेम आणि दुसऱ्याला कमी प्रेम असं नाही सगळ्याला सारखं प्रेम देणे सगळ्याला समान वागणूक देणे असा त्याचा अर्थ आहे बाकी काही नाही आणि समाजवाद या शब्दाचा अर्थ आहे की इथले जे जे समाज आहेत त्या सगळ्या समाजाला समान संधी देणे समान न्याय देणे समान वागणूक देणे म्हणजे समाजवाद बाकी काही नाही आणि हे असल्यामुळेच आपलं संविधान आहे आणि जगाच्या पाठीवर आपलाच असा देश आहे धर्माच्या नावावर जे जे देश निर्माण झाले ते दोन वर्षात पाच वर्षात फुटलेले आहेत त्यांना परत परत संविधान द्यावं लागलं बरं पंच्याहत्तर वर्षे हा देश एक संघटना आहे जगाच्या पाठीवर एवढ्या जाती धर्म प्रांत भाषा जगात कुठेच नाही जेवढ्या भारतात आहे तरी माझा देश एक संघ आहे हे फक्त माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे कारण हे जे शब्द आहेत हे एकमेकाबद्दल आपुलकी निर्माण करतात एकमेकाला जवळ करतात हे यायला करायचं नाही कुणाला आरेशेस वाल्या कारण त्याला हिंदू राष्ट्र करायचं आहे कारण हिंदू राष्ट्र करण्यासाठी सर्वात मोठा अडथळा भारतीय संविधान आहे कारण हिंदू राष्ट्र जर झालं तर एका जातीची मक्तेदारी मी एक संदर्भ देतो जर हिंदू राष्ट्र झालं संविधान बदले संविधान बदललं तर मनुस्मृती येईल आणि मनुस्मृती आहे तर काय येईल कायद्यात काय सांगितलेलं आहे लोकांना तु वर्ध येथ मुख भाऊ रूपात ब्राह्मण क्षेत्रीय वैश्य शुद्राचं आहेत त्याच स्पष्ट सांगितलेलं आहे तुम्ही जे पत्रकारात तुम्ही जे बोलता तुम्ही जे लिहिता कोणाला भीत नाही तुमची जे तलवारी सारखी लेखणी चालते कशाच्या जीवावर संविधानाच्या आर्टिकल एकोणीशे एक हा दादा साहेब शेके बोलायलो कशाच्या जी जीवावर संविधानाच्या जीवावर ज्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणतात राईट टू फ्रीडम आणि हे त्याला नको इथला आम माणूस वंचित घटक ओबीसी एस सी एसटी बोलायला लागला त्याला बोलती बंद करायची आहे आणि बोलती बंद करायची असेल तर संविधान बदलावं लागेल आणि म्हणून हे सगळी धडपड करायची आपल्या सगळ्या बहुजनाला त्यांना गुलाम करायचा आहे परत आणि त्याच त्याच मानसिकतेमधून हे स्टेटमेंट आलेलं आहे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजेत आणि म्हणून यांचा उद्देश आणून पाडायचा असेल तर फक्त टायगर सैन्याची जबाबदारी नाही जे जे संविधान मानतात जे जे पुलेशाह आंबेडकर शिवाजी महाराजांचे विचार मानतात अण्णाभाऊ साठे अहिल्याबाई होळकर संत बसेचे सगळे जे आमचे महापुरुष आहेत जे शिवालाल अब्दुल कलाम इत्यादी इत्यादी ह्या सगळ्याची ही लढाई आहे अन्यथा आपल्या सर्वांना माहित असेल की काळ फार बेकार आहे यांना सगळ्याला गुलाम बनवायचा आहे म्हणून भीम टायगर सेना यासाठी तर पुढाकार घेणार आहे मी आपल्या सर्व माझ्या पत्रकार बांधवांनाही विनंती करतो आपणही यासाठी आपली लेखणी झिजवली पाहिजे संविधान विरोधी वक्तव्य करणाऱ्या आपण लेखणीच्या माध्यमातून नंग करण्याचं काम करावं मी सुद्धा भीम टायगर सैन्य राष्ट्रीय अध्यक्ष नाही मी पत्रकाराला सुद्धा विनंती करतो